जुन्या वैमनस्यातून एका अल्पवयीनासह सहा जणांच्या टोळक्याने पाच जणांवर धारदार शस्त्राने वार करून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. याबाबत करण मुकेश मेमजादे वय तेवीस राहणार गोडबोले वस्ती, कमल कॉलनी, मांजरी, तालुका हवेली यांनी हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. प्रेम निलेश साठे वय एकोणीस राहणार गुरुकृपा सोसायटी, भोसले निवास, केशवनगर, मुंढवा, सौरभ अण्णा इंगळे वय तेवीस राहणार झेड कॉर्नर अशी या प्रकरणी पोलिसांनी अटक केलेल्यांची नावे आहेत. मांजरी स्वप्नील सयाजी कथोरे वय तेवीस राहणार गुरुकृपा सोसायटी मुंढवा, सुमित सुजित बर्नवाल वय एकोणीस राहणार गुरुकृपा सोसायटी केशवनगर मुंढवा आणि प्रतीक योगेश चोरडे वय एकवीस राहणार हरिओम कॉलनी केशवनगर मुंढवा यांचा समावेश आहे. शिवाय पोलिसांनी एका अल्पवयीन मुलालाही ताब्यात घेतलंय. मांजरी येथील मॉल झेड कॉर्नर येथे रविवारी रात्री साडेदहाच्या सुमारास ही घटना घडली. या घटनेत करण मेमजादे, सुजल भिसे, सूरज चौधरी, प्रतीक संजय शिंदे, तेजस उर्फ सोन्या पायगुडे हे गंभीर जखमी झाले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी आणि त्याचे मित्र यांच्या मोबाईलवर गेम खेळत होते. त्यावेळी आरोपीने तेथे येऊन जुन्या रागातून शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. तसेच फिर्यादी आणि त्याच्या मित्रावर धारदार शस्त्राने वार करून हवेत शस्त्रे उडवून परिसरात दहशत निर्माण केली. या प्रकरणी पोलिसांनी सहा जणांविरुद्ध खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करून पाच जणांना अटक केली आहे. पोलीस उपनिरीक्षक उमेश रोकडे हे अधिक तपास करीत आहेत.